कृषीथॉनमध्ये जसंही आपण एक एक मुलाखत घेतोय, एक एक नवीन नवीन शेतकऱ्याला भेटतोय, प्रत्येक शेतकऱ्याचा उत्साह बघतोय, तशाच पद्धतीने आपण या ठिकाणी जसं पुढे चालत होतो, महिला उद्योजिका, महिला शेतकरी आपल्याला भेटले. नमस्कार, आपली ओळख द्या ना.
नमस्कार, मी सरिता भट्टाचार्य. बेसिकली मी सरिता टीचर आहे. आणि हा मला कृषीथॉनमध्ये भेटलेला माझा विद्यार्थी आहे, रणबीर म्हणून. तर कृषीथॉन हे जे केलं आहे शेतकऱ्यांसाठी, तर भारत हे कृषीप्रधान देश आहे. तर प्रत्येक नागरिक हा कृषीच आहे. आणि कृषीशिवाय जग चालणे असंभव आहे. आणि त्यामुळे मी जेव्हा ह्या कार्यक्रमाला आली आहे आणि इथे जे बघितले सगळे स्टॉल लागलेले, हे आमच्या विद्यार्थ्यांना पण तिथं भेटलेलं आहे की त्याला गावात जाऊन ते जे बघायला मिळत नाही, ते इथं शहरात बघायला मिळतंय, त्याचा मला आनंद आहे. आणि इथे प्रत्येक गोष्टींचं इतकं सुंदर प्रकारे त्यांनी आयोजन केलेलं आहे की एक एक गोष्ट तिथं फवारणी, किटाणू नको लागू म्हणून काय फवारणी द्यावं, किंवा आधुनिक शेतकऱ्याला त्याला मदत कशी होऊ शकेल, किंवा त्याला लोन कसं भेटू शकेल, त्यांना टायरपासून तर त्यांना ट्रॅक्टर कसं भेटू शकेल, तर मशीन किंवा खाद, बी बियाणे किंवा रोपं ह्याची <clears throat> सगळी माहिती इथे दिली गेलेली आहे. तर त्या गोष्टीला बघून मला खूप आनंद झाला आहे. आणि जसं माझा हा विद्यार्थी भेटला आहे, तसे अनेक विद्यार्थी मला इथे भेटले आता. आणि त्यांना पण शिकायला मिळतंय, तर त्याबद्दल मला अभिमान आहे की असे कृषी थॉन जे आहे भरवलं गेलं आहे, असं प्रत्येक भारतामध्ये प्रत्येक क्षेत्रात भरवावं आणि आपल्या आधुनिक मुलांना पण त्याची माहिती मिळावी, असंच माझी इच्छा आहे. धन्यवाद.
हे जे काही प्रदर्शन आहे, नवीन शेतकऱ्यांना फायदा होईल?
मग होईल ना.
जुन्या शेतकऱ्यांना?
कारण की नाही, जुने नवीन तर आहेच. कसं आहे की दोघांचा मेळ जेव्हा लागतो तेव्हाच तुम्ही पुढची प्रगती करू शकाल.
बरोबर आहे.
तर आधुनिक नवीनला धरून जर चाललं तर तुम्हाला मिळेल. मला आता म्हटलं की मी आहे आणि माझ्यासोबत माझा विद्यार्थी आहे. मला जी माहिती आहे आणि त्याला जी माहिती आहे, या दोघांचा जेव्हा संगम होईल तेव्हा आपण प्रगती जास्त करू शकतो. असं आहे.
शेतीमध्ये क्रांती करण्यासाठी असे प्रदर्शन गावोगावी तालुक्याला भरणे आवश्यक आहे. आणि याच्यात नवीन नवीन जे इनोव्हेशन आहे ते याच्यामध्ये येणं खूप गरजेचं आहे आणि तो उपक्रम कुठेतरी साध्य होताना नाशिकमध्ये दिसतोय.
आवश्यक आहे.
प्रत्येक वर्षी नाशिकमध्ये होतोय. धन्यवाद मॅडम की आपण एक अतिशय चांगली प्रतिक्रिया.
आता मी एक सांगते, माझ्या भावाने पण स्टॉल दिलेला आहे. त्यांनी पण मशिनरी लावलेली आहे, जे बारकोड वगैरे जो टाकतो, तो राधे म्हणून आहे त्याचं. तर ते जे टाकलेलं आहे की प्रत्येक लोकांना इथे एक चान्स भेटतोय की काय कशा प्रकारे आपलं प्रोडक्ट आपण बाहेरपर्यंत कशा प्रकारे पाठवू शकतो. तर नवीन नवीन जे आधुनिक पद्धतीचे तंत्रज्ञान आहे त्याचं पण त्यांना नॉलेज या मिळत आहे.
खूप छान उपक्रम आहे. जे आयोजकांचे आभार, तुमचे आभार, तुम्ही आले म्हणून याची शोभा वाढलेली. सर्वांचे आभार, धन्यवाद, धन्यवाद.